मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. भाजपा सदस्य बजरंग शिंदे व माजी नगरसेविका सौ ज्योती बजरंग शिंदे यांच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य भेट. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्ताने सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपा सदस्य बजरंग शिंदे व माजी नगरसेविका सौ ज्योती बजरंग शिंदे यांच्या वतीने विद्यार्थ्यांना वह्या तसेच विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम त्रिरश्मी बौद्ध विहार, प्रबुद्धनगर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सामाजिक न्याय निरीक्षक नाशिक श्री लक्ष्मीकांत पाटील, सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे, भाजपा ज्येष्ठ नेते महेशभाऊ हिरे, विधानसभा प्रमुख राजेश दराडे, सातपूर भाजपा मंडल अध्यक्ष भगवान काकड, माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर, सौ सविता करण गायकर, सातपूर मंडळाचे सरचिटणीस रवींद्र जोशी, दिनकर कांडेकर, समाधान देवरे, किरण पाटोळे, प्रवीण पाटील, महेंद्र अण्णा शिंदे, दीपक आरोटे, सागर वैष्णव, बाळासाहेब भोजने, नारायण जाधव, शरद शिंदे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाजपा सदस्य बजरंग शिंदे यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन प्रवर्तक सामाजिक विकास संस्थेचे अध्यक्ष बजरंग शिंदे, सदस्य प्रकाश साळवे, देविदास अहिरे, आप्पा आव्हाड, संतोष जाधव, ज्ञानेश्वर बटवे, दिनेश गोटे, रवी मोरे, प्रमोद वाघमारे, रमेश मोरे, संतोष पगारे, विक्रम शिंदे, रब्बानी शेख, अशोक वावळे यांनी केले होते. या कार्यक्रमानिमित्ताने आयु कैलास सोनवणे यांच्या वतीने मी आंबेडकर बोलतोय हे एकपात्री नाटकाचे सादरीकरण करण्यात आले. या कार्यक्रमात समता सैनिक, त्रिरश्मी बौद्ध विहार रिक्षाचालक मालक संघटना, संत रविदास सत्यशोधक सोशल ग्रुप, पिंपळ चौक, पंचशील महिला मंडळ, क्रांती सम्राट मित्रमंडळ, जय बजरंग मित्रमंडळ, शिवबा मित्रमंडळ, दादासाहेब गायकवाड चौक, भीमशक्ती मित्रमंडळ, गौतम चौक व प्रबुद्धनगरमधील सर्व महिला, पुरुष, बंधू भगिनी, सामाजिक कार्यकर्ते यांचे सहकार्य लाभल्याचे सामाजिक कार्यकर्ते व भाजपा सदस्य बजरंग शिंदे यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे आभार सौ ज्योती बजरंग शिंदे यांनी मानले.
त्यामध्ये जवळपास 100 ते 125 मुलं यांना आज गौरवण्यात येणार आहे, त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे आणि त्यामुळे ज्यांचा सन्मान होणार आहे त्या सगळ्यांचं मी खूप मनापासून अभिनंदन करते, त्यांना शुभेच्छा देते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीचं औचित्य साधून बजरंगी शिंदे हे दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन करत असतात आणि अतिशय चांगला प्रतिसाद, उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांना या कार्यक्रमासाठी मिळत असतो. आणि चांगल्या अशा कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल बजरंगी शिंदे, आमच्या नगरसेविका ज्योतिताई शिंदे या दोघांचंही मी खूप कौतुक करते. खरं तर
प्रवर्तक सामाजिक विकास संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी प्रबुद्धनगर या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं, सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक कार्यक्रमाचं आयोजन होत असते. या कार्यक्रमाला नाशिक पश्चिमच्या कार्यसम्राट आमदार आदरणीय सीमाताई हिरे या उपस्थित झालेल्या आहेत. मी या ठिकाणी प्रथम मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी प्रथम महापुरुषांच्या पुतळ्यांचं दीप, धूप आणि पुष्पहाराने पूजन करावं. त्यानंतर PhD मिळून आणि त्या ठिकाणी PhD मिळवली होती. बाबासाहेबांचं शिक्षण तुम्हाला या ठिकाणी मी सांगू इच्छितो की MA, PhD, DSc, LLD, D.Litt, Bar at Law एवढा मोठा विद्वान, ज्या कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये त्यांचा पुतळा आहे आणि त्याच्या खाली लिहिलेलं आहे की सिम्बॉल ऑफ नॉलेज. मग अशा महापुरुषाची जयंती काय नाचून होईल का? अरे, बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी किमान एक पुस्तक, एक वही, एक विद्यार्थी, एक समाज, एक माणूस जरी घडवला तरी खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना अभिवादन आहे असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि म्हणून ती परंपरा ताई आम्ही कायम ठेवतोय. या ठिकाणी मी आपल्याला या ठिकाणी अशी विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भरपूर तरतूद केलेली आहे. आपण संविधानिक पदावर आहात, आपण शाहू महाराजांचे, शिवाजी महाराजांचे वंशज आहात आणि म्हणून या असलेल्या कमजोर घोड्यांसाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे. ही एक खूणगाठ आपण आपल्या मनामध्ये ठेवावी अशी मला या ठिकाणी विनंती आपल्यास करतो. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये स्त्रीला जेवढं स्वातंत्र्य दिलेलं आहे तेवढं स्वातंत्र्य कोणत्याच धर्मगुरू, कोणत्याच ग्रंथात, कोणत्याच देशात दिलेलं नाही. या देशामध्ये पुरुषाच्या, पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये पुरुषाच्या बरोबरीने स्त्री पुढे आहे आणि आज जर मेरिटवर बघितलं तर स्त्री सर्वात पुढे आहे. म्हणजे आमच्या आमदार फक्त स्त्री का होऊ शकतात? कारण मेरिट आहे. प्रज्ञाशील करुणा या दोन्ही तिन्ही अंगी त्यांच्या आहे. प्रज्ञा म्हणजे शिक्षा, शील म्हणजे कॅरेक्टर आणि करुणा म्हणजे प्रेम. या तिन्ही गोष्टी आमच्या ताईंच्या स्वभावात असल्यामुळं आज त्या जनमानसाच्या आमदार आहेत. तीन तीन पंचवार्षिक आपण निवडून आलात, खूप आनंदाची गोष्ट आहे. आता पुढच्या तिन्ही पंचवार्षिकला आपण कॅबिनेट दर्जाच्या मंत्री झाल्या पाहिजे. म्हणजे या समाजाचं भलं करण्यासाठी आपल्या हातात एक पावर आहे. बाबा
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.